सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे सोलापुरातील ठाकरे गटाचे शिवसैनिक संताप व्यक्त करत आहेत. अशातच शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी तीव्र शब्दात शिंदेवर टीका केली. शरद कोळी यांनी प्रणिती शिंदे भाजपच्या बी टीम असल्याचा आरोप केलाय. प्रणिती शिंदे या भाजपचा प्रचार करतात आणि त्यांनी भाजपसोबत आतून हात मिळवणी केली आहे, मात्र यापुढे तुम्हाला खासदारकी मिळणार नाही असा इशाराही शरद कोळी यांनी दिलाय.
दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे. नेमकं प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांनी कोणाला पाठिंबा दिला? कोणत्या पक्षाचे ते? काँग्रेसचे ते. अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे ही भाजपची बी टीम आहे. प्रणिती शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही. प्रणिती शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने वागतात. त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय, ही प्रणितीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे. प्रणिती शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते. आतून त्यांचं हातमिळवणी झालेली आहे. मला प्रणिती शिंदेंना सांगायचं आहे, सुशीलकुमार शिंदे साहेबांना सांगायचं आहे, तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल. यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही. ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसांना गळा कापण्याचं काम केलेलं आहे.